एक मोठी बातमी समोर येते. वन विभागानं पाडलेल्या सतीश उर्फ खोक्याच्या घराची अज्ञातानं होळी केली, अर्थात हे घर पेटवून दिलंय. आजच वन विभागानं अतिक्रमण केलं होतं या घरावर. अतिक्रमणात काढलेलं घर अज्ञातानं जाळून टाकलं. घटनास्थळावर आता पोलीस दाखल झालेत. मात्र अंधार पडताच आज होळी आणि या घराचं आग लावण्यात आली. हे घर पेटवून देण्यात आलंय. अज्ञाताकडनं हे कृत्य करण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. मात्र नुकतंच पोलिसांकडनं या घरावरती कारवाई करण्यात आली होती. बुलडोझरनं हे घर ग्लास हाऊस जमीनदोस्त करण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता अज्ञातानं हे घर पेटवून दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता पोलीस सध्या घटनास्थळी रवाना झालेत. घटनास्थळावरती पोलीस सध्या पोहोचलेत. अतिक्रमणात जे शिल्लक ढाचा होता घराचा तोही आता पेटवून देण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. अज्ञातानं हे कृत्य केल्याचं बोललं जात आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे सध्या संपर्कात आहेत. माधव, घराची होळी केल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक तपशील?
तर मग काही वेळापूर्वी त्या परिसरामध्ये आग दिसल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की सायंकाळच्या वेळेस वन विभाग आणि पोलिसांनी जी संयुक्त कारवाई केली होती तो पूर्ण परिसर उद्ध्वस्त केला होता. खोक्या जिथे राहत होता, ज्याचा शीश महाल होता, काचेचा महाल होता, तो पूर्ण उद्ध्वस्त केला होता. त्यानंतर पूर्ण टीम तिथून गेल्यानंतर सायंकाळच्या वेळेस कोणीतरी त्या परिसरात आग लावली, ती अद्यापर्यंत समोर आणले. अज्ञातांनी ती आग लावल्यानंतर त्या आगीचे लोळ आकाशात ज्यावेळेस लोकांना दिसले त्यावेळेस सगळेजण तिथे धावत तिथे गेलेले होते आणि त्यानंतर पोलिसांचाही बंदोबस्त आता त्या परिसरात वाढवण्यात आलाय. अशी शक्यता आहे की तिथे पूर्ण कारवाई केल्यानंतर तिथे जे पुरावे आहेत ते पुरावे नष्ट करण्यासाठी कोणी ही आग लावली का असा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आहे.
हम्म हम्म हो हा हम्म
पण होळीच्या दिवशी त्या परिसरामध्ये केल्यानंतरची कारवाई आणि कारवाईनंतर ही होळी आता समोर आलेली आहे.
हो धन्यवाद माधव आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पुरावे नष्ट करण्यासाठीच कोणी हे कृत्य केलं का असा सवालही या निमित्तानं उपस्थित झालाय. मात्र पोलिसांचं थोडंसं दुर्लक्ष होताच थेट हे कृत्य करण्यात आल्यानं सवाल उपस्थित झाले.